हा, काहीच लागत नाही बाई. एवढूसं आणलं त्यानं 5 रुपयाचं. हा माणूस आहे हो माय, एखाद्या बारीनं जास्त नाही आणत. का खातो का मी काय जण? आता विलायची याच्यात टाकू का याच्यात टाकू एवढीशी? कायच्यातच टाकून कायच्यातच नाही एवढीशी. काय समजत नाही माय मले. समजलंच नाही. पुरते का नाही एवढं. लागेनच हो. दोन्ही याच्यात नाही. आलो दरवाजा. मावशी, रचनाला काही म्हणत नको जाऊ. नाही म्हणत बापा मी. कोणाला काही म्हणत नाही. लाईक कर. मी आज जोडून दिलं तुले आणि मी कायले म्हणू रे? भामट्या. उगाचच बोलणं खातं. झाले काट आले. सुचते कोणाला सुचते.
पाणी आटलं याच्यातलं पण. शिजले का नाही काय माहित बाई. गोड करतो मी. काय माहिती शिजले का नाही तर बाई, काही समजेना मले. शिजले. काय करतो बघ आता. नंतर. मजा लीजिए. लाईक डन केलं, thank you. काय होय रे, सगळी खाली गेली. माझं रचना संग सध्या जमलं नाही तर तोडून टाकतात तुम्ही सारे जण मिळून. पागल नको होऊ, म्याच जमून दिलं तू हे सगळं. कायले करू रे, कायले तोडू रे आम्ही? काही तोडत नाही, तोडत नाही रे बापा.
नाही तोडत. लागतही नाही हे विलायची. ओय, जरासं दे ना ते आंब्याचं करून. शिजवले ना, तोपर्यंत तुम्हाला दोन पोळ्या टाकतो आणि फोडणी देतो त्याले. आमटी झाली, सगळं झालं. हो. दोन पुरणपोळी टाकतो तुमच्या पुरती आताची. व्हिडिओ बी काढायचे आहे, सरच काढायचं आहे. कधी काढून कधी काय करू, मला काही समजून नाही राहिलं. काय होय रे बापा, त्या आकाशले सांगून दे, रचना देखत काही बडबड करू नको म्हणा. नाही करत रे, नाही करणार. तो पण नाही करीत आणि तू पण नको करू. तुले सांगितलं एकदा, तू हे सेटिंग दिलं जमून आता म्या. तुला पुरते नाही तर पूजा करते. हा? नवं नाही झालं रे. तर डब्बा कुठे ठेवला? डोक्याला तापच आला नुसता. पोळ्या करतो.
मजा लीजिए.
हॅलो. का घरी? हा? हॅलो, आला का घरी? घरी आला का? तू घरी आला का गावातच आहे? काय? कामाला लागला? काय तर कालपासून गायब आहे तो. काल गेला तर आलाच नाही घरी. फोन लावला, फोन उचलत नाही. हो, एकटाच आहे.
आलीस का पुन्हा? बोल. नाश्ता केला? पुरणपोळी करत हाव बाबा. आमटी राहिली करायची न पुरणपोळी करत हाव. काहीच त्याच्या दरवाजाबद्दल काहीच नको म्हणू तू पण या गोष्टही, आणि तो पण नाही म्हणणार तो दरवाजा. काय रे बापा, खालीच गेली ना निरा. माझ्या देखत या लोकांना समजून सांग. रचना देखत काही बोलायचं नाही. नाही बोलत. अहो या की व. आजही उशीरच होते. आजही 1000च्या वर भेटत नाही वाटते मले. एकाही व्हिडिओला 1000 नाही भेटले.
आम्ही कशाला बघू आंटी साल्यात बघ तिकडे जाय. जाऊ दे ना रे बापा, तू नको ना हे करू, नको बोलू. हे पुरणपोळी पाय अगोदर. दिसली का? दिसली का पुरणपोळी? दिसली का? दिसली का? दिसली का? करूच नको म्हणा, उद्या याले उशीर. वर पाहिजे मग दिसते. वरच नाही आहे ना, काहीच नाही ठेवाले. कशाला बघून टिरेसाला तुला बघ तिकडे काही. आका चांगला बोल म्हणून लोक तुला बकरा म्हणतात. अरे देवा.
गॅसही पण फळफळ करू राहिला. गॅसही करते का काय?
काय करते?
फळफळ करू राहिला.
पागल झाली का काय? आता तर भरलेलं आहे.
हो, आता 2 एक महिने झाले असतील.
कुठे आमरस?
त्याच्यातच कढई टाकलं ना पाणी, नका टाकू ना एवढं.
अरे धुवा ते.
धुतले ना ते हे.
ते खराब पाणी आहे याच्यात.
मग खराब पाणी नाही का झालं ते? शिजलेलं पाणी खराब होत नसते का? याच्या कमेंट नाही सुचू देत मले. आकाश सुदर्शन नाही रे, तू पैशाच्या जोराने पोरीला पटवत ना. अरे तुझ्यापेक्षा एवढा पैसा आहे तरी बी पैशाचा माज नाही रे मला. का असं बोलतो दरवाजा? आपल्यात आपल्यातच ठेवा ना पैसे. कायले लोकाले दाखवता रे? घर फोडतील ना एखाद्या दिवशी तुमचे. पैसा आहे माझ्याजवळ, पैसा आहे माझ्याजवळ. काय पैशाचं घमंड आहे रे बापा तुम्हाला?
दोन तिले करतो पुरणाच्या पोळ्या आणि एक साधी करतो तिले. आज रविवार आहे ना वाटते हो? गुरुवार आहे का?
हॅलो. हा, नमस्कार मॅडम.
जाऊ दे, गेले हे. 10:30 वाजत आले बाई. कधी होईन माय? धरा बरं एवढा मा याला चार्जिंगले.